खार परिसरात पोलिसांचे एक धक्कादायक दुष्कृत्य उघडकीस आले आहे. खार पोलीस स्टेशनमध्ये तैनात असलेल्या चार अधिकाऱ्यांनी सापळा रचण्याच्या उद्देशाने कलिना भागात एका व्यक्तीच्या खिशात ड्रग्ज ठेवले आणि नंतर त्याला अटक करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या या कृत्याची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ही घटना CCTVमध्ये रेकॉर्ड झाली नसती तर पीडित व्यक्तीला आपले निर्दोषत्व सिद्ध करता आले नसते. सध्या CCTV रेकॉर्डिंगच्या आधारे पीडित व्यक्तीने आपले निर्दोषत्व सिद्ध केले असून त्याची सुटका करण्यात आली आहे. CCTV फुटेजमध्ये एक व्यक्ती झोपल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. तेवढ्यात काही पोलीस तिथे पोहोचतात. यावेळी एक पोलीस कर्मचारी त्याची समोरून आणि मागून झडती घेतो. मग तो स्वतःच्या मागच्या खिशातून ड्रग्जचे बंडल काढून पीडित व्यक्तीच्या खिशात टाकतो आणि नंतर त्याला अटक करतो. पोलिसांनी आरोप केला आहे की पीडितेच्या ताब्यात 20 ग्रॅम मेफेड्रॉन सापडले, त्यामुळे त्याला अटक करण्यात आली आहे. तर मिळालेल्या अहवालानुसार पीडित डॅनियल कालिनाम हा शाहबाज नावाच्या व्यक्तीसोबत काम करत होता आणि त्याचा पशुपालन फार्म होता. काही स्थानिक नेते आणि काही भूमाफिया या जागेवर लक्ष ठेवून होते, यावरून वाद सुरू होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार याच कारणासाठी डॅनियलला ड्रग्ज प्रकरणात अडकवून शाहबाजला धमकावण्याचा आणि गोवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता 30 ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेची सध्या चौकशी सुरू आहे. या व्हायरल व्हिडिओच्या आधारे 4 पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. आम्हाला व्हायरल व्हिडिओ मिळाला आणि त्यानंतर आम्ही तपास सुरू केला असून आम्हाला व्हिडिओमध्ये असलेले 4 लोक खार पोलीस ठाण्यातील असल्याचे आढळले. ते अधिकारी आणि हवालदार आहेत. व्हिडिओनुसार त्यांनी कायद्याच्या प्रक्रियेचे पालन केले नाही आणि तपासणीचा संशयास्पद मार्ग प्रदर्शित केला आणि आम्ही त्यांना निलंबित केले असून याबाबत पुढील चौकशी सुरू असल्याचे DCP Raj Tilak Roshan यांनी म्हटले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खार, मुंबई.